नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक पदभरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती बघणार आहोत. या चारही जाहिरातीमधील पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, नाईक नगर, गट चांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर स्थित बापट नगर, चंद्रपूर द्वारा संचालित गंगाराम नाईक कला व विज्ञान महाविद्यालय, आंबे धानोरा, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर येथे महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय यांच्यानुसार खालील विषयाची उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवेने भरायची आहेत. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता: पहिल्या पदासाठी एम एस सी रसायनशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी एक पद. दुसऱ्या पदासाठी एम एस सी भौतिकशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी एक पद. वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधी व त्या पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देय राहील. प्रवर्ग आहे खुला प्रवर्ग एक पद, भजा ब एक पद. तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करायचे आहेत. पत्रव्यवहाराचा पत्ता आहे सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, श्री गजानन मंदिर रोड, वार्ड नंबर त्रेपन्न, प्लॉट नंबर सोळा, नेन्सी विला समोर, बापटनगर, चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना नक्की शेअर करा. दुसरी जाहिरात आहे श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, दिग्रस खुर्द, तांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित बापटनगर, चंद्रपूर द्वारा संचालित विठ्ठलराव जाधव कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, दमपूर मौदा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर येथे महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय विस्तार भवन यांच्यानुसार खालील विषयाची उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवेने भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया.
पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, पहिल्या पदासाठी एम एस सी रसायनशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी एक पद, दुसऱ्या पदासाठी एम एस सी भौतिकशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी एक पद. वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधी व त्या पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देय राहील. प्रवर्ग आहे इतर मागासवर्गीय दोन पद. तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करायचे आहेत. पत्रव्यवहाराचा पत्ता आहे सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, स्थित गजानन मंदिर रोड, वार्ड नंबर त्रेपन्न, प्लॉट नंबर सोळा, नेन्सी विला समोर, बापटनगर, चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. मित्रांनो, तुम्ही या पदांसाठी पात्र असाल तर येथे अर्ज नक्की करायचा आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तिसरी जाहिरात आहे नागसेन एज्युकेशन सोसायटी, मालदा साखरा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था द्वारा संचालित मिलिंद विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, चान्ना बागटी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथील खालील पदे भरणे आहे. ही पदे शंभर टक्के अनुदानित आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेनुसार ही रिक्त पदे भरणे आहे. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षण सेवक. माध्यम आहे मराठी. रिक्त असलेल्या पदांची संख्या आहे एक. या पदासाठी वीस हजार इतके शिक्षण सेवकाचे मानधन तीन वर्षापर्यंत राहील. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए मराठी वाङ्मय समाजशास्त्र बी एड एम एड पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण आवश्यक. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. आरक्षण जातीचा प्रवर्ग रोस्टर व समायोजन. संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. उपरोक्त पदाकरिता पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोज सोमवारला सकाळी साडे अकरा ते पाच वाजेपर्यंत स्वखर्चाने शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता मिलिंद विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, चान्ना बागटी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे स्वखर्चाने हजर राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. उर्दू एज्युकेशन सोसायटी संचालित सलीम उर्दू हायस्कूल, शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेत अनुदान तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे इयत्ता सहावी ते आठवीसाठी त्वरित पद भरणे आहे. या अनुदानित पदासाठी रिक्त पद भरायचे आहे.
पदाचा तपशील अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, सहावी ते आठवी करिता. यासाठी रिक्त असलेल्या पदांची संख्या आहे एक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed सोबतच T A T, C T A T paper दोन पात्र असणे आवश्यक आहे. प्रवर्ग आहे खुला. अनुदानाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित शिक्षण सेवक. मराठी विषयाचे ज्ञान असणाऱ्यांना वर्ग सहावी ते आठवीवर प्राधान्य दिले जाईल. तरी इच्छुक उमेदवारांनी मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा ते दुपारी दोन वाजेदरम्यान आपल्या मूळ कागदपत्रांसह खालील पत्त्यावर उपस्थित राहायचं आहे. संस्था व शाळेकडून कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता दिला जाणार नाही. मुलाखतीचे ठिकाण आहे सलीम उर्दू हायस्कूल, नवीन इमारत, श्री शिवाई देवी मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.